shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी येथील श्री दत्तस्थान ट्रस्टमधील वंशपरंपरागत कायम विश्वस्त प्रतिनिधी मिलिंद गोविंद क्षीरसागर यांना विश्वस्त पदावरून काढताना विश्वस्त मंडळाने अधिकारांचा गैरवापर केला. त्यामुळे विश्वस्त मंडळाचा बदल अर्ज फेटाळण्याचा अहिल्यानगर येथील सहाय्यक धर्मदायक आयुक्त यांनी दिलेला निर्णय योग्य आहे, असा निकाल पुणे विभागाचे सहधर्मदाय आयुक्त राहुल मामू यांनी दिला आहे. रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी सावेडीमध्ये दत्त मंदिरासहित वेदांत पीठ स्थापन केले. विश्वस्त मंडळात क्षीरसागर कुटुंबातील एक व्यक्ती परंपरागत कायम विश्वस्त प्रतिनिधी नेमला जावा अशी तरतूद त्यांनी केली होती. नगर शहरातील व्यापारी दीपक लालसिंग परदेशी ते बोल्हेगाव परिसरातून घरातून दुपारी तीन वाजेच्या सुमारास निघून गेले. नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला पण ते मिळाले नाही. त्यामुळे शहरातील व्यापारी दीपक परदेशी हे बेपत्ता झाल्याची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल आहे. तोफखाना व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांकडून परदेशी यांचा शोध घेण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी चौक येथे चारचाकी वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. हा अपघात रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घडला. विकास भाऊ साहेब निकम असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. केडगाव येथील नगर सिटी हॉस्पिटल पाठीमागे सुशांत नगर येथून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. नयन ज्ञानेश्वर जंगले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त केडगाव येथे आहार तज्ज्ञ ज्योती येणारे मोनिका कुसळकर यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी आयोजित नृत्य प्रश्नमंजुषा, संगीत खुर्ची आदी उपक्रम उत्साहात साजरे झाले. या प्रसंगी ज्योती येणारे यांनी दैनंदिन जीवनशैलीत आहार आणि योग याची सांगड घातली तर आरोग्य आयुष्य जगता येतं असे सांगितले. मोनिका कुसळकर यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी अमृता बरेंचा, गायत्री बर्डे यांनी योगदान दिले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.